संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेलं मराठा आरक्षण आंदोलन आज शासनाच्या अध्यादेशामुळे संपलंय. या आंदोलनाचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र शासनाकडून आरक्षणासंदर्भात सर्व मागण्या मंजूर केल्या असून आता अध्यादेश निघणार असल्यानं मराठा आंदोलन संपण्याची घोषणा केली. ही माहिती शनिवारी सकाळी त्यांनी दिली. यानंतर मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांनी सर्वच ठिकाणी जल्लोष साजरा केला. दरम्यान आज सकाळी Yavatmal येथे दत्त चौकात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मराठा आरक्षण संबंधात सर्व मागण्या मंजूर झाल्यानं जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे सर्व आघाड्यांचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी शिवसेना जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी राजेंद्र गायकवाड यांनी माध्यमांना संबोधित करताना मराठा आरक्षणावर राज्य शासनाने जे निर्णय घेतलेत त्याचं स्वागत करीत म्हटलंय की या आंदोलनात जरांगेसारखा मोठं नेतृत्व मिळालंय. अखेर सरकारला झुकावं लागलं. मुंबईच्या वेशीवर येऊनच मुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. शासनाने पुढे हीच प्रामाणिकता कायम ठेवावी व विधानसभेत मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढून याला कायदेशीर स्वरूप प्राप्त करून द्यावं. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाविरुद्ध बोलणारे ॲडव्होकेट सदावर्ते व मंत्री छगन भुजबळ यांच्यावरही ताशेरे उडवलेत. उल्लेखनीय म्हणजे मराठा आंदोलनाचे प्रमुख आंदोलन व उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झाल्यानंतर त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. जरांगे यांनी मराठा आरक्षण संदर्भात सर्व मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारला शनिवारी दुपारी 12 वाजेपर्यंतची मुदत दिली होती. सरकारने आज रात्रीपर्यंत अध्यादेश काढावा. मराठा आरक्षणाच्या कार्यकर्त्यांनी मागण्या मान्य न झाल्यास मुंबईतील आझाद मैदानावर मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला होता. दरम्यान आज सकाळी मराठा आरक्षण आंदोलनातील सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारने मान्य केल्या. यात कुणबी कागदपत्र मिळालेल्या व्यक्तींसह संबंधितांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ देण्याचा अध्यादेश काल रात्री शासनाने मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. सोबतच मनोज जरांगे यांच्या सर्व अटीही सरकारने मान्य केल्यात. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समुदायात आनंदाची लाट दिसते.
व्यक्तिमत्व, परंतु आज एक मोठं व्यक्तिमत्व नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण मराठा समाज एकवटला आणि आज आपण पाहिलं की सरकारला झुकावं लागलं. मुंबईच्या वेशीवरच येऊन मुख्यमंत्र्याला आपल्या मागण्या, मराठ्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या आणि आज या सरकारचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो, म्हणजे त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी हीच प्रामाणिकता समोर विधानसभेमध्ये याच्यामधले अध्यादेश काढून याच्यावर जे ठराव मांडून याला पूर्णतः कायदेशीर स्वरूप प्राप्त करून द्यावं. कारण काही वटवाघळं, काही दळभद्री लोक लगेच बोंबलायला लागली. टीव्ही माध्यमावर आपण पाहतोय की मराठ्यांना आरक्षण काहीच मिळालं नाही. ते सदावर्ते सारखा कुत्रा भुंकतो आहे. भुजबळांना तर शोभतच नाही की त्यांनी मराठ्यांनी ओबीसीमध्ये भांडणं लावण्याचं काम या काळामध्ये केलं आणि अजिबात शोभलेलं नाही. मी तर यासमोर या सर्व मराठ्याच्या तरुणांना आवाहन करणार आहे की यानंतर हा लढा अजून संपलेला नाही, पूर्णपणे आपल्याला घ्यायचा आहे, परंतु आपल्याला यामध्ये याच्यासमोर आत्महत्या करायच्या नाही. याच्यानंतर आत्महत्या नाही तर लक्षात ठेवा, एखाद्याला मारून मारायचं पण आत्महत्या करायची.
एक मराठा,
सदावर्तेंची भूमिका जी आहे ती या संपूर्ण सरकारच्या जो आदेश सरकारनं काढला त्या विरोधात सदावर्तेंची भूमिका आहे.
सदावर्ते हा सतत मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे आणि त्याच्या पाठीशी कोण आहे? फडणवीस त्यांच्या पाठीशी हे सर्व जगाने पाहिलेलं आहे. आणि या सदावर्ते त्याचा एक भुंकणारा कुत्रा, आता त्या नालायकाला काय जरासं काही जरा मराठ्याचं चांगलं होताना दिसलं की लगेच भुंकायला आज ते माध्यमासमोर आला, त्याचा समाचार याच्यानंतर मराठे घेतील.
एक एसटीची बँक जिंकल्यामुळं, एक एसटी कर्मचाऱ्यांची बँक.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.